नाही ना, गेले ना ते निघून.
थांबा.
हे बघ ही गाडी, या गाडी.
थांबा, तो उतरतोय का?
या दोन्ही गाड्या कशी
हा, चला जाऊ त्याच्यावर, जाऊ त्याच्यावर. चला, या.
चालला बाप्पा.
ए चला. किती भरायचे असतात तुम्हाला इथं?
500 रुपये.
एका याचे 500. कुठून आले तुम्ही?
गुजरात, अहमदाबाद.
आणि दरवेळेला 500 रुपये एंट्री द्यावी लागते?
हा.
10 चाका मिळून?
हाईट असली का 500 घेता.
हा.
आणि हाईट नसल्यावर 200 रुपये.
चला ना, देऊ ना आपण.
ते गेले, बंद केले.
पळून गेले आता, तुमचे वाचले. हे बघा, तो माणूस पळून गेला आता. हा, नाही नाही, पैसे नाही देते. तेव्हा तो पळू राहिला पैशासाठी. पैसे तिकडे द्यावे लागतात का? तेव्हा तो पळापळी करून राहिला.
सांगायला आला बघा.
तो सांगायला आला, तो पळाला, सगळ्यांना सांगतोय. देवेंद्र फडणवीस साहेब, तुम्ही म्हणाले होते की सीमेवर RTOचे लोक कुठलीही वसुली करणार नाही, पण या पेठ जवळ ही बेकायदा वसुली, परत परत सांगतो तुम्हाला. दादा इकडे या. ओ दादा, इकडे या. या इथं गाडीजवळ उभी राहा. ही तुमची गाडी आहे ना? हो का, ही तुमची गाडी आहे. नाव सांगा तुमचं.
प्रशांत काळे.
हा, तुमच्याकडनं या गाडीचं किती घेतात हाईटला? 500 रुपये?
हाईटला 500 घेता.
हा.
आणि बिगर हाईटला 200 रुपये.
हा, आज का नाही घेतले त्यांनी?
ते आता तुम्ही आल्यामुळे गेले त्यांनी.
मला ओळखता का तुम्ही?
हा, तुमच्या मी युट्यूब
काय नाव आहे यांचं?
हा.
नाही, मी युट्यूबवर व्हिडिओ बघत असतो यांचे.
हा.
हा.
तर आता माझा नंबर दिलाय तुम्हाला, इथं कधीच एंट्री भरायची नाही.
बरोबर.
ठीक आहे, जाऊ द्या, जाऊ द्या सगळ्या. भागो सारे भागो. हा हा.
बंद करेगा बोला, अभी भी पैसा ले रहा है,
पैसा ले रहा.
हाँ।
300 रुपया ले रहा अभी मेरे से.
कहाँ से लिया? चलो दिखाओ मेरे को.
गाड़ी वो अंदर.
चलो, आ जाओ, आ जाओ.
14 तारीख को बंद करेंगे बोला था, 14 तारीख को.
हाँ, 300 रुपया लिया.
सीएम सर ने अभी 300 रुपया लिए है मेरे से.
हाँ, क्या नाम है आपका?
मेरा नाम कुमार है सर, तमिलनाडु से आया हमारा गाड़ी.
यस, हमारे लुटारू ही लोग हैं ये, देशद्रोही लोग हैं ये.
सीएम ने बोला है कि 14 तारीख को बंद करेंगे.
यस.
RTO Maharashtra पूरा बंद करेंगे.
और ये बंद नहीं कर रहे हैं.
लोग को बंद नहीं कर रहा है. 300 रुपया पैसे ले रहा है हमारे से.
Very good. Very good. ये गाड़ी ना अपना?
हाँ, ये दोनों हमारा तमिल.